गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला मैत्रिणींनो दोडक्याची भाजी दाखविणार आहे साध्या आणि सोप्या पद्धतीनं. छान इतके कोवळे मस्त दोडके आहेत मैत्रिणींनो. आणि आपल्याला घ्यायचे दोडके असे लंबट चिरून घ्यायचे मैत्रिणींनो, असे उभे काप करून घ्यायचे. ह्याची टेस्ट अलगच लागते, असे उभे काप करायचे असे. आणि याला लागणारे मैत्रिणींनो लसण आणि खोबरं ह्याची पेस्ट केली. पुन्हा आपला काळा मसाला घरचा, चिली पावडर आणि टर्मरिक पावडर, पुन्हा आपलं शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे मैत्रिणींनो. मी आत्ता ताजं वाटून घेतलं आहे, तुम्हाला म्हणजे वाटलं तर घेऊ शकतात, नाही तर पूर्वीचं पण जमतं आहे. मी आत्ता करून घेतलं आहे, थोडं आबडधोबड करून घ्यायचं. आणि चवीला मीठ घेणार आहे मैत्रिणींनो, घेतलं आहे. आणि आता कढईमध्ये तेल घालायचे आपल्याला. तेल चांगलं तापू द्यायचं आहे मैत्रिणींनो. तेल तापलं आहे आपलं, आता जिरे घालायचे, मोहरी घालायची. जिरे मोहरी तडतडली मैत्रिणींनो, चांगली तडतडू द्यायची, फुलू द्यायची मैत्रिणींनो. त्याच्यात आपल्याला आता लसण अद्रकची हे लसण आणि खोबऱ्याची पेस्ट घालायची. हे दोडका मैत्रीण इतका टेस्टी होतंय ना चवीला. चांगलं ब्राऊन होऊ द्यायचं मैत्रिणींनो खोबरं. झालंय मैत्रिणींनो ब्राऊन, लई पण हे होऊ द्यायचं नाही. आता मैत्रिणींनो आपल्याला घालायचे मीठ घालायचे आपल्याला अंदाजाने, टर्मरिक पावडर, चिली पावडर आणि काळा मसाला घालून घ्यायचा. चांगलं फ्राय करायचे तेलामध्ये. आता आपल्याला घालायचं आहे मैत्रिणींनो दोडका कट केलेला, घालून घ्यायचा छानपैकी. थोडा वेळ झाकून ठेवायचा मैत्रिणींनो आपल्याला 2 मिनिट. मैत्रिणींनो हे काढून बघूत आता. आपल्याला घालायचे मैत्रिणींनो, हलवून घ्यायचे चांगलं हे. असं तुम्ही सुक्का सुद्धा दोडका करू शकतात तुम्हाला तोंडी लावायला. आपण इतर जर समजा एखादी पातळ भाजी असली दुसऱ्या भाजीसोबत तोंडी लावायला सुकी भाजी करू शकतात. कूट घातलाय मैत्रिणींनो, आता चांगलं फ्राय करायचं.
ताजं वाटण केलेल्याची टेस्ट अलग लागते मैत्रिणींनो. शेंगदाण्याचं कूट हे ताजं घेतलं ना तर आपल्याला ह्याच्यात पाणी घालायचं आहे, पण सगळ्यांनाच लगेचच्या लगेच शक्य होत नाही मैत्रिणी, त्याच्यामुळं असं पण केलं तर जमतंय, करून घेतलेलं असलं तरी पण जमतंय. बघा मैत्रिणींनो, पाणी घातलंय मी. ह्याला एक मस्त एक उकळी आणायची आणि 15 मिनिट शिजू द्यायचा मैत्रिणींनो, 10 ते 15 मिनिट. होत आलाय मैत्रिणींनो, आणखीन 5 मिनिट शिजवून घेऊत आपण. मैत्रिणींनो, आपली दोडक्याची भाजी झाली आहे बघा, किती छान तर्री आली अशी चमचमीत आणि झणझणीत. नक्की करून बघा एकदा. तयार आहे मैत्रिणींनो आपली दोडक्याची भाजी काळ्या मसाल्यातली, नक्की करून बघा.